मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेरळमध्ये एक परफेक्ट युजेबल एरियामध्ये तुम्हाला भेटणार आहे 2 BHK, maximum carpet आणि कमीत कमी लोडिंग असा फ्लॅट तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. एक मोठंसं किचन, मोठा लिव्हिंग आणि एक स्पेसियस बेडरूम आणि स्टेशनच्या नियर बाय. मित्रांनो, हा एक किचन, एक मोठासा किचन आहे, स्पेसियस किचन आहे. त्याला व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे आणि स्टेशनपासून जवळ सुद्धा आहे. गार्डन दिलेलं आहे त्याचबरोबर आणि एकदम नियर बाय, स्टेशनपासून जवळ. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून फ्युचरमध्ये येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. आज आपण जो फ्लॅट पाहत आहोत हा 2 BHK आहे, मास्टर बेडरूम आहे, त्याचबरोबर स्टेशनमधून जवळ आहे आणि OC received प्रोजेक्टमध्ये आहे. लोन तुम्ही कोणत्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट म्हणजे ICICI, HDFC, SBI किंवा बँक ऑफ बडोदा any other बँकेतून तुम्ही लोन घेऊ शकता. बघा, मोठा असा बेडरूम. मित्रांनो, अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. आपला हा जो प्रोजेक्ट आहे हा स्टेशनपासून जवळ, म्हणजे NERAL स्टेशनपासून, मुंबईपासून जवळ असं NERAL आहे. NERAL स्टेशनपासून जवळ आपलं हे प्रोजेक्ट आहे, जिथे तुम्हाला 1 RK, 1 BHK, 2 BHK असे तिन्ही व्हेरियंट भेटतात. स्टार्टिंग रेंज पाहिला तर 1 RKची स्टार्टिंग रेंज अगदी 12.5 लाखापासून स्टार्ट होते, तर 2 BHK आपल्याकडे 27 लाखापासून स्टार्ट होतो. 27 लाखामध्ये सर्व समाविष्ट असा 2 BHK तुम्हाला अवेलेबल होईल स्टेशनपासून जवळ. हे पहा मास्टर बेडरूम. मित्रांनो, वेट करू नका, आत्ताच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि स्टेशनपासून जवळ, NERAL स्टेशनपासून जवळच्या लोकेशनवरती घर मिळवा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.